Dombivli M I D सीमधील कावेरी चौकात ॲक्सिस बँकजवळ जिंगल्स पेट पोर्ट नावाचे पाळीव प्राण्यांचे खाद्य आणि इतर सामान मिळण्याचे दुकान असून कुमारी अश्विनी जेजूरकर ही युवती ते चालवित आहे. सदर भागात भटकी कुत्र्यांची संख्या बरीच असल्याने नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये आणि या भटक्या कुत्र्यांना खाद्य देण्यापासून त्यांचे ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी कुमारी अश्विनी जेजूरकर हिने आपल्या दुकानासमोरील शेडखाली ग्रिलचे कुंपण घालून त्यात त्यांना विश्रांती घेण्यासाठी निवारा शेड बांधली आहे. तेथे सध्या दहा भटके कुत्रे वास्तव्याला आहेत. यात काही आजारी आणि जखमी झालेले भटके कुत्रे पण आहेत. त्यांच्या औषध उपचार तसेच त्यांना अँटी रेबीज लस देण्याच्या त्या स्वतः खर्च करीत असतात. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा जो त्रास नागरिकांना होत असतो तो होत नसल्याने त्याचे श्रेय हे अश्विनीला जाते. आपले दुकान सांभाळून त्यातून मिळणाऱ्या आर्थिक फायद्यातून काही हिस्सा ती या भटक्या कुत्र्यांवर खर्च करते. या सर्व कामात तिची आई सौ पद्मजा जेजूरकर तिला मदत करत असते. अश्विनीला या चांगल्या कामानिमित्त सलाम. ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.